लय कंटाळा आलाय.
झोप आली मला इथं.
लिटरली माझे डोळे बघा, डोळे. हिला वडापाव खायचा आहे. वडापाव मागची तरी वडापाव नाही दिला का? नशिबात असतो dinner, candle light dinner. Let's go. मस्त आहे ना, पूजा करून घेऊ आईच्या हस्ते आता. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आज ॲक्च्युली आपण आलोय आपल्या गाडीची, येस, पहिली आंघोळ घालायला. वॉशिंग सेंटरला आणलेली गाडी पहिली 2 दिवसानंतर. आणि आज आपल्याला बरीच काम आहे, सो आपण जाणार आहे पुण्यात वगैरे जाणार आहे, शॉपिंग करायची थोडीशी, त्यामुळे आपण आलेलो आहे. आपल्या गाडीचं आहे ना बॅक कॅमेरा त्यांच्याकडनं लावायचा राहिला होता, तो लावायला आलेत. त्यांच्याकडे ॲक्सेसरीज नव्हती म्हणे आपल्या डिलिव्हरीच्या टायमिंगला, त्यामुळे त्यांनी लावला नाही. सो बसवत आहेत, त्या बसून जाऊन मग आपल्याला निघायचं आहे. सो फायनली आपण निघालो आहे पुण्यात. आता जवळपास 3 वाजलेत, आम्ही 2:30ला निघालो आहे. आता मी गाडी चालवत होतो, तर आपल्याकडं अजून लायसन आलं नाही आहे, त्यामुळे जास्त आपण हे नाही करत आहे, ठीक आहे. म्हणून आपण आपल्या ॲडव्होकेटना दिलेली आहे गाडी, म्हणजे चालवा जरा फील घ्या, कारण की ह्याला आम्ही बलेनो बुक केलेली आणि नंतर फ्रॉन्क्स केली, त्यानंतर सांगितलं बघा आईचा विषय आहे. ठीक आहे, चला शॉपिंग करून घेऊ आपण मस्तपैकी. मॅडम आमच्या, let's go.
आमच्या मॅडमने ना, नाही नवीन असं काही नाही आहे, पण एक रील फेमस झाली होती, त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. म्हणजे त्यांना तेच बघायचं आहे, म्हणजे काहीतरी मॅचिंग मॅचिंग करायचं. म्हणजे आपल्याला काय कळतं आपलं, त्यांचं ते करतील, आपण काय करायचं. त्यांना सांगितलं, ते डिस्कशन करतायत, आपण फक्त घालायचं काम करायचं. तो थोडा लूज करून देईल. अरे नाकाला मुंग्या आल्या काय काय
येत नाही असं कुठे नाही येते का?
फाटन तो माहिती
हॉटेल रे मध्ये बघू कुठं बघू.
आहे.
ए तिकडे
नाकाला मला सांग
हे मोठे डिझाईन आहेत, त्यात त्यांनी घातले छोटे छोटेवाले चांगले.
असं एक धोतर.
तुम्ही काय म्हणतो पंक्या,
हा
रेंटवरती घे की कपडे, रेंटवरती घेऊ ना कपडे.
रेंटवर घ्यायचं चालला विषय, थांबा.
कारण त्यांचं कसं होतं, कसं तू कुठं घालणार आहे रेंट
मग तेच म्हणतोय ना मी, कसं कळत नाही तुला?
दिसतो छान दिसतो.
ते मापानुसार शिवायचं आहे.
भारी जग
टेक्चरवाला कापड भेटून जाईल, ते वरचं टेक्चरचं
लय लय बिझी शेड्यूल झालेलं रे मित्रांनो, लय बिझी. काय सांगू तुम्हाला, मला ना
खूप ऑर्डिनरी दिसते आहे का नाही? खूप ऑर्डिनरी दिसते ना. विधीला कोण तुम्हाला बघायला येणार नाही तरी ठराविक माणसं असतात.
ते जेवण जातात लोक. हा फायनल नाही केलाय म्हणून तुम्हाला दाखवतोय.
ते असं येईल पण टोपी.
ती टोपी असेल तर टोपी पण घाला.
टोपी नाही, ती सावकार टोपी असते ना, ते आपले फळ टोपी किंवा सावकार टोपी.
हा कुठली टोपी म्हणतात? सावरकर घालायची.
भटजी किती वेळा ते कपडे काढणं घालणं, एवढा वैताग आलाय ना, बापरे, कंबर दुखा लागले आता.
पुढे तिकडे दाखव. हे ऐक ना
कुठला
या पुढे
दाखवा दाखवा,
हे जोधपुरी घ्यायचं त्यातलं एक सूट
करावंच लागतंय, बरोबर का नाही?
हे सूट आहे समोर.
काय
एवढी शॉपिंग
काय नाही, एकच दिवस, फर्स्ट डे हा.
तो
पहिला दिवस आहे पहिला. आमच्या हिने ना जवळपास किती 14 ते 15 दिवस घातले तिच्या अख्खी शॉपिंग करायला.
आणि एका दिवसात हा कंटाळतो.
म्हणजे का अजून किती दिवस फिरायचं आपल्याला? रेकॉर्ड मेंटेन ठेवायचं कसं करायचं?
कपडे चांगले मिळणं महत्वाचं आहे.
इथं बघायचं इथं.
दिवस किती वाया घालतो हे इम्पॉर्टंट आहे.
खूप डीप थॉट आहे, कळला? If you know you know, बरोबर का? <laughs> ठीक आहे, चला जरा.
जा ट्राय कर.
ओमकार खूपच कष्ट घेतोय.
माग बघ,
काय नाही लय कंटाळा आलाय
धोती वगैरे घातलेले. मला झोप आली मला इथं.
लिटरली. माझे डोळे बघा, डोळे हे माझे बघा, हिचे बघा, त्याचे पण बघा, असे नाही का हे झोपायला गेल्यात.
चहा खाली खाई बघ.
ते एकदा बघ ना कलर, ते वाला लाईट वाला.
कुठले
अबे ते
असं येत नाही का तो? असं येत ना?
तुमची जर साडी जर नसती ना फिक्स.
वा, काय टेक्निक आहे. आपली लेफ्ट आहे, प्लायवूड लावलाय मध्ये, लावलाय. चला, चालू नाही केली, बंद केली.
ए भाऊ, 6:30 वाजले.
थांब ना, चप्पल घेऊ दे ना. बुटा बुटा मुजडी
रेनकोट आणायला पाहिला.
लय घाण बेकार पाऊस आलाय आणि एवढं घाण वैताग आलाय ना. तो वडापाव देतो म्हणला होता तो म्हणजे तिथला माणूस.
तो
हा हा, त्याने काय वडापाव पण दिला नाही. म्हणजे आम्ही थांबलो ना ते वेगळी गोष्ट आहे.
ए कुठं पाऊस आहे? मला नाही दिसत ते पाणी.
बघ गोल काढ.
अच्छा हुआ मैं अंधा हूँ.
आणि हिला वडापाव खायचा आहे. वडापाव मग तरी वडापाव नाही दिला का?
मला काय माहिती तू देत आहे का नाही. चालूच केलं, आत्ता गेली तू. किती भारी होत ते.
मस्तपैकी ना, काय म्हणतात ना, नशिबात असतो डिनर, कॅन्डल डिनर, तो डिनर होतो. ऍक्च्युली मागापासून आहे ना भरपूर असं काय म्हणतात त्याला, वेगळ्याच गोष्टी घडल्या. एका ठिकाणी गेलो, तिथं रेट एवढे हाय होते का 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 बाबा विषयच नाही. म्हणजे तो खूप जास्त रेट हाय होता, पण काय म्हणतात नॉर्मल रेट नव्हतेच. त्यामुळे आपण दुसऱ्या हॉटेलमध्ये गेलो परत. तिथे रेट ओके, चांगले रेट आहेत खायला व्हेज हॉटेलमध्ये, बरोबर ना. पण तिथे लाईट गेली. सो वैशूनी आमच्या म्हणली की चला आज कॅन्डल डिनर होईल. So that is the positive thing. So मला हे सांगायचं मला, कारण की आपण नंतर ओमकार आमचा करायला लागला चला इथून जाऊ, कसला काय बोलावं ह्या अशा आजकालच्या पिढीला, एडी लोक आहेत, काय बोलावं, जाऊ द्या.
पेशन्स पेशन्स.
ठीक आहे, आता मला फोन आला, उचलतो एक मिनिट. झालं बघ मस्त पाहिजे ना, पूर्ण म्हणजे पूर्ण अख्खी शॉपिंग झालेली आहे आपली आता.
हे नाही झाली.
सॉरी नाही झाली, बरंच राहिले अजून काय काय, पण जे मेन मेन गोष्ट होती ती झाली, बरोबर बरोबर नाही?
ये बातें बता ही नहीं जाती है, नजर लगती
हो.
मेन मेन गोष्ट ते झाले, बाकी काय नाही.
है.
कपडे झाले मेन.
जरा जेव, हा कपडे झाले, भूक लागले, बाकी काय नाही. जेव.